नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत, जी तुमच्या संबंधित आहे, तुमच्या कुटुंबाशी संबंधित आहे आणि तुमच्या भविष्यासाठी अत्यंत गरजेची आहे. कारण जर तुमचं आधार कार्ड अजूनही अपडेट केलं नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच युडीआयने आधार कार्ड अपडेट करण्यासाठी जी मोफत सुविधा सुरू केली होती तिची अंतिम तारीख आता फार दूर नाही. चौदा जून ही अंतिम तारीख आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे मोजावे लागणार आहेत. आज आपल्याकडे आधार कार्ड ही एक अत्यावश्यक ओळख आहे. सरकारी योजना असो किंवा बँकेचे व्यवहार असो, मोबाईल सिम असो, रेशन कार्ड असो किंवा अगदी पासपोर्ट, सगळीकडे आधार कार्ड लागतोच. पण बरेच लोक आहेत ज्यांच्या आधार कार्डात जुना फोटो आहे, चुकीचा पत्ता आहे किंवा काही जुनं वय, नाव, लिंग अशा गोष्टी अद्ययावत करायच्या आहेत. युडीआयने यासाठी ऑनलाईन माध्यमातून मोफत अपडेट करण्याची सोय उपलब्ध करून दिली होती. मात्र ही सुविधा आता फार काळ टिकणार नाही. चौदा जून दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत आहे. यानंतर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पन्नास रुपये शुल्क द्यावे लागणार आहेत. हे शुल्क जरी फारसं मोठं वाटत नसलं तरी जर तुमच्याकडे अनेक आधार कार्ड्स असतील, कुटुंबात सगळ्यांचे अपडेट करायचे असतील तर ही रक्कम मोठी होऊ शकते. आता प्रश्न असा येतो की कोणती माहिती मोफत अपडेट करता येईल? तुम्ही तुमचा पत्ता, फोटो, नाव, जन्मतारीख, लिंग अशा गोष्टी ऑनलाईन माय आधार पोर्टलवरून अपडेट करू शकता. काही बाबींसाठी कागदपत्रांची आवश्यकता असते, जसं की नवीन पत्त्यासाठी नवीन रहिवासी पुरावा, जन्मतारीख दुरुस्तीसाठी जन्म प्रमाणपत्रे वगैरे. जर तुम्ही हे काम लांबणीवर टाकत असाल तर आता वेळ आली आहे की ते तात्काळ करावं, कारण शेवटच्या क्षणी सर्व्हर स्लो होऊ शकतो, पोर्टलवरील तांत्रिक अडचणी येऊ शकतात आणि मग तुम्हाला पैसे भरूनच अपडेट करावं लागेल. काही नागरिकांना वाटतं की माझं आधार कार्ड चालतंय ना, मग काय गरज आहे अपडेट करण्याची. पण लक्षात ठेवा, जर तुमचा पत्ता चुकीचा असेल तर अनेक सरकारी योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, जसं की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, पी एम किसान सन्मान योजना किंवा रेशनवरील धान्य. या सगळ्या गोष्टीत आधार महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे जर तुमचा आधार कार्ड अजूनही जुना आहे किंवा त्यात काही चुका आहेत तर लगेचच ते मोफत अपडेट करून घ्या. यासाठी फक्त तुमचा आधार क्रमांक आणि ओ टी पी लागतो. युडीआयने हे स्पष्ट केलं आहे की चौदा जून नंतर कोणत्याही प्रकारचा अपडेट ऑनलाईन असो किंवा आधार सेंटरवर, त्यासाठी शुल्क आकारलं जाईल. त्यामुळे आता संधी आहे ती वाया जाऊ देऊ नका. तर मंडळी, ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी वाटली असेल तर इतर नातेवाईक, मित्र आणि कुटुंबियांना जरूर कळवा, कारण ही अशी गोष्ट आहे जी जर वेळ केली नाही तर नुसतं दंड नाही भरावा लागणार, तर भविष्यात अनेक अडचणींना सामना करावा लागू शकतो. आजच तुमचा आधार अपडेट करा, तेही मोफत. पुन्हा भेटूया एक महत्त्वाच्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.